भारतीय जनता पक्ष कार्यालय उस्मानपुरा येथे आज महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील ठाकरे गट, R P I democratic, R P I Kamble गट गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला आहे.
आज छत्रपती संभाजीनगर आणि marathwada, खरं तर या जिल्ह्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळेजी यांनी सर्वांनी जे प्राथमिक सदस्यता अभियान जे आहे ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. तर त्या एकोणीस फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या अभियानाचा आढावा घेण्यासाठी खरं तर बैठक घेण्यासाठी मला सांगितलं होतं आणि त्या बैठकीसाठी मी मराठवाड्यामध्ये आलो होतो. आणि या बैठकीच्या निमित्ताने शहर अध्यक्षांनी काही प्रमुख विविध पक्षामधील असणाऱ्यांचा प्रवेश या ठिकाणी ठेवला होता, त्यामुळे त्यालाही तोही मी पक्षाच्या प्रवेश कार्यक्रमालाही उपस्थित राहिलो. भारतीय जनता पार्टीने संपूर्ण देशभरामध्ये हे संघटन पर्व सुरू आहे, त्याचा अंतिम टप्पा हा महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेला आहे आणि त्यामुळे एकोणीस फेब्रुवारीपर्यंत आम्हाला सर्वांना दीड कोटी प्राथमिक सदस्यता अभियानामध्ये सर्व भागातून प्राथमिक सदस्य व्हावेत म्हणून कार्यकर्त्यांना विशेष विनंती करण्याच्या दृष्टिकोनातून आज हा या ठिकाणी माझा प्रवास आहे. त्यामुळे आपणा सर्वांना आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.